उतरवलं तो राजा शिवछत्रपती आणि ज्या वारसदाराने हे देखणं स्वप्न आपल्या खांद्यावर झेललं, आपल्या खांद्यावर पेललं तो राजा शंभू छत्रपती, अशा तीनही महापुरुषांना त्रिवार मानाचा मुजरा. जिथल्या मातीतून कर्तृत्वाचे वारे वाहतात, जिथल्या फुलाफुलातून श्रमाचा गंध फुलतो आणि जिथल्या प्रत्येक कार्याचा साक्षीदार हा निसर्ग असतो, अशा प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पुण्यभूमीत अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत जेजुरीचा खंडोबा आणि अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत आई तुळजाभवानी यांच्या आशीर्वादाने संपन्न होत असलेला हा विवाह सोहळा समस्त शिंदे पाटील आणि समस्त डांगे पाटील या दोन परिवारातील आपल्या मुला मुलीच्या विवाहाच्या निमित्तानं दोन्ही परिवाराने आपल्या सर्वांना आग्रहाचं, आपुलकीचं, जिव्हाळ्याचं, मोलाचं, लाख मोलाचं जे निमंत्रण दिलं त्या निमंत्रणाचा स्वीकार करून येथे उपस्थित असलेले दोनही परिवारातील पै पाहुणे, आप्तेष्ट सगळे सोयरे, नातेवाईक, मित्रपरिवार, यात प्रामुख्याने राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, व्यापार, कला, क्रीडा, डॉक्टर, इंजिनियर, वकील, शेतकरी आणि वारकरी अशा विविध क्षेत्रातील मान्यवर या विवाह सोहळ्यास उपस्थित आहेत. तेव्हा उपस्थित सर्वच मान्यवरांचं समस्त शिंदे पाटील आणि समस्त डांगे पाटील या दोनही परिवाराच्या वतीने मनपूर्वक असे सहर्ष स्वागत, त्याचबरोबर मनपूर्वक असं हार्दिक आभार. गणपती बाप्पाच्या वरदहस्तानं, अक्षरांच्या सुखद वर्षावानं, सनईच्या मंजूळ स्वरानं, सप्तपदीच्या प्रदक्षिणेनं आणि मंगळसूत्राच्या पवित्र बंधनाने पार पडत असलेल्या या विवाह सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित सर्वच मान्यवरांचं पुनश्च एकदा शिंदे पाटील आणि डांगे पाटील या दोनही परिवाराच्या वतीनं मनपूर्वक स्वागत, त्याचबरोबर मनपूर्वक हृदयापासून धन्यवाद. यानंतर या ठिकाणी राजांची आरती होईल. उभं करायचं.